जिंतूर तालुक्यातील दुधगाव बोरी महसूल मंडळासह जिंतूर तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस, अतिजास्त पावसात शेतातील सोयाबीन, कापूस, तूर, हळद इतर पिके उद्ध्वस्त झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. अशात शासनाने तात्काळ पंचनामे करून हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी, तसेच कर्जमुक्त शेतकरी करावा यासह विविध मागण्यांबाबत आज जिंतूर तहसीलदार यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. यावेळी इर्शाद पाशा पिंपरीकर, सतीश देशमुख, शेख रहीम, छत्रपती मानवते, गंगाप्रसाद जाधव, गोविंद गाडेकर, दगडोबा वजीर, पांडुरंग अबूज, उदय गाडेकर, मुंजाजी जाधव, बाळासाहेब कराळे, वशिष्ठ ठोंबरे, देवानंद कुटे, रमेश कुटे, भगवान बाविस्कर, अशोक परसराम, सलीम खान, अंगद अंबुरे, रमेश अंबुरे, दिगंबर विभूते, अंगद ठोंबरे, राजेश गोखले, सुभाष जाधव, राजकुमार अंबुरे, रंगनाथ जवळे सह दुधगाव बोरी महसूल मंडळातील शेतकरी उपस्थित होते.
तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही माननीय तहसीलदार मार्फत राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलेलं आहे. तसं तर राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना माहिती आहे की परभणी जिल्हा पूर्ण राज्यामध्ये अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अशामध्ये अपेक्षित होतं की पंचनामे व्हावेत आणि राज्य सरकारने दखल घेऊन मदत जाहीर करावी, परंतु राज्य सरकार झोपेचं सोंग घेत आहे की काय, असा प्रश्न या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांना या ठिकाणी पडलेला आहे. म्हणून आम्ही 2-3 दिवसापासून वाट बघत होतो राज्य सरकार मदत जाहीर करतं की काय. मदत जाहीर न केल्याने आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. येत्या 22 तारखेला जिंतूर तहसील कार्यालयासमोर आम्ही शेतकऱ्याच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत. याच्यामध्ये शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही आवाहन करतो की आपण हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभाग घ्यावा आणि प्रशासनाला विनंती करतो, सरकारला विनंती करतो की आम्हाला शेतकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करावी, सरसकट त्या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर व्हावी, एवढी एक विनंती करून या ठिकाणी थांबतो. तसंच. ई.